श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माहीत नाही काय जादू असते स्वामी महाराजांच्या चरणात. मुजरा करायला जितके खाली वाकते तितकेच मोठं झाल्यासारखं वाटून जाते. कधी तुम्ही असा अनुभव घेतलाय का? माझा तर नेहमी असाच अनुभव असतो. महाराजांना जेव्हा जेव्हा मी मुजरा वाकून घालते तेवढंच मला वाटतं मीही मोठी झाल्यासारखे. खूप अनुभव घेण्यासारख्या या गोष्टी असतात. फक्त महाराजांच्या पुढे बसलं ना, मन शांत असलं की या गोष्टी जाणवायला येतात आणि त्या जाणवाव्या प्रत्येक सेवेकऱ्यानं. खरंच माहीत नाही महाराजांच्या या केंद्रात काय जादू आहे ते. मन सुखावतं, मन शांत होतं. मन दुरावलेलं असलं तरी पळत जागेवर येतं. खूप शांतमय जीवन जगायचं असेल तर महाराजांच्या केंद्रात येऊन नतमस्तक झालंच पाहिजे. त्रिवार मुजरा घेतलाच पाहिजे. कारण ही जादू काय आहे ती सर्वांनी अनुभवली पाहिजे. जसं बाहेर पडल्याशिवाय जग कळत नाही, मी पण सोडल्याशिवाय माणूस जुळत नाही, कुणासाठी धावून गेल्याशिवाय माणुसकी उजळत नाही, कष्ट केल्याशिवाय सुख मिळत नाही आणि चांगले विचार असल्याशिवाय आयुष्य घडत नाही. त्याशिवाय स्वामी समर्थही जीवनात येत नाही. सद्गुरू श्री स्वामी समर्थ. निश्चितच तुम्हाला स्वामी महाराजांचे विचार पटले असतील. स्वामी समर्थ महाराजांचे विचार ज्यांना ज्यांना पटले असतात, जे जे सेवेकरी असेल त्यांनी एक छोटीशी कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करा विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळून जातील. तर पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.